सुमारे दीडशे वर्ष पुरातन असलेले शिवमंदिर अज्ञात व्यक्तींनी तोडल्याने त्याची चौकशी करून गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी मुरबाड तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू. मंदिर तोडणाऱ्या व्यक्तींवर गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात यावी, अन्यथा सर्वपक्षीय रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल. मुरबाड तालुक्यातील संगमेश्वर या ठिकाणी सुमारे दीडशे वर्ष जुने असलेले शिवमंदिर अज्ञात व्यक्तींनी तोडल्याने भाविकांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. ज्या कोणी अज्ञात व्यक्तीने हे मंदिर तोडले असेल त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांना योग्य ती शिक्षा व्हावी यासाठी पासून मुरबाड तहसील कार्यालयासमोर एक भाविक उपोषणाला बसले आहेत. आश्चर्याची बाब म्हणजे हे बांधकाम कोणी तोडलं या संदर्भात शासकीय यंत्रणांना कोणतीही माहिती नाही.
मुरबाड तालुक्यातील नाही तर ठाणे जिल्ह्यातील लाखो भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या संगमेश्वर येथील शिवमंदिराचे पाडकाम आणि बांधकाम कोणी केले याची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम खातं आणि तहसीलदार घ्यायला तयार नाही. जोपर्यंत त्याची जबाबदारी कोणी घेत नाही आणि मंदिर पाडणाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत हे माझं उपोषण मी चालूच ठेवणार आहे. मुळात हा ठेकेदारीचा वाद असू शकतो अशी माझी शंका आहे आणि त्याच्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये आका कोण आहे तो पोलीस स्टेशननी शोधून काढावा व याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करावा.
हे मंदिर
जोपर्यंत तो आका शोधून काढत नाही, मंदिर पाडणारा आका शोधून काढत नाही, तोपर्यंत मी माझं उपोषण चालूच ठेवणार आहे.
हे मंदिर केव्हा बांधण्यात आले होते?
ते पुरातन मंदिर आहे, म्हणजे दीडशे दोनशे वर्षाची तिथे परंपरा आहे आणि जुनी माणसं सांगतात की तिथले जे त्यावेळच्या इंग्रजांच्या पूर्वी, आपल्या स्वातंत्र्याच्या पूर्वीचा आधीचा विषय आहे तो, बांधकाम कोणी केलं.
आता तोडले केव्हा, किती दिवस झाले?
आता या मागच्या महिन्यामध्ये शिवरात्रीच्या तीन दिवस अगोदर तोडलेले आहेत.
मुरबाड तालुक्यातील संगमेश्वर येथील तीन नद्यांचा संगमवर हे पुरातन शिवमंदिर असून दरवर्षी महाशिवरात्रीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने भाविक येथे येत असतात. मात्र महाशिवरात्रीच्या तीन दिवस अगोदर अज्ञात व्यक्तींनी या मंदिराचा कळस तोडल्याने भाविकांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. यामुळे गेल्या तीन दिवसांपासून तहसीलदार कार्यालयासमोर उपोषण सुरू केले असल्याची माहिती प्रसारमाध्यमांशी बोलताना उपोषणकर्ते शरद पाटील यांनी दिली. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी प्रशासनाकडे केली असल्याचे सांगितले. त्यामुळे आता तहसील कार्यालय व बांधकाम विभागामार्फत संयुक्त चौकशी केली जात असून ज्या कोणी हे मंदिर तोडले आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल असे मुरबाडचे तहसीलदार अभिजित देशमुख यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
आज श्री एस एल पाटील, तालुका अध्यक्ष, प्रहार जनसंघटना पार्टी यांनी अ, दिनांक अकरा पासून आपल्या कार्यासमोर उपोषण केलेलं आहे. आज तर तिसरा दिवस आहे. अ, त्याच्यामध्ये संपूर्ण पी डब्ल्यू डी मार्फत अ, चौकशी करण्यात आलेली आहे. चौकशी आणि पी डब्ल्यू डी त्यांचा अहवाल सादर केला आहे. त्याच्या अनुषंगानं काल तिथले जे प्रशासक आहेत मंदिराचे आणि पी डब्ल्यू डीचे शाखा अभियंता या दोघांना देखील चौकशी करून पुढील फौजदारी कारवाई कर- प्रस्तावित करण्यासाठी अहवाल दिलेला आहे त्यांनी आदेश दिले आहे.
साहेब, सदर मंदिर अ, ची जबाबदारी कोणी घ्यायला तयार नाही, सार्वजनिक बांधकाम नाही, महसूल प्रशासन, नक्की मग याच्या मागचं कारण काय असेल?
हा,
मंदिराची जबाबदारी म्हणजे मंदिराचं ज्या पद्धतीने सांगतात कारवाई झाली, ती कारवाई नेमकी कोणी केली?
तोडले,
असा विषय नाहीये, जबाबदारी घ्यायचा प्रश्न नाहीये. जबाबदारीसाठी उपअभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महसूल प्रशासन दोघंही याच्यामध्ये इक्वली आम्ही सगळे तपास करत आहोत आणि तपासामध्ये आम्ही प्रशासक म्हणून जे आपले मंडळाधिकारी आहेत त्यांना आणि पीडब्ल्यूडी मार्फत शाखा अभियंता दोघांनाही चौकशी करून फौजदारी कारवाई जर आवश्यकता प्रस्ताव करण्याचा आदेश दिलेला आहे.
साधारण शिवरात्रीच्या अं, काही दिवस अगोदर, एक एक दोन दिवस अगोदर ते मंदिर अं,
त्याच्या अनुषंगाने चौकशी चालू आहे. चौकशीचा अहवाल
तोडण्यात आलं.
तोडण्यात आलं, पण त्यास आपल्या हस्ते त्या ठिकाणी शासकीय पूजा देखील करण्यात आली होती शिवरात्री, अशी माहिती मिळाली आहे. त्यात किती तथ्य?
त्या दिवशी तरी पूजा करण्यात आलेली होती, त्यात काय आहे त्या, परंतु त्यावेळेस कधी तोडण्यात आलं काय त्यातून चौकशी चालू आहे.
त्यावेळी निदर्शनास आले का मंदिराचा फलक तोडण्यात आला?
चौकशीचा अहवाल मी तुम्हाला देणार. सॉरी,
तुमची ज्यावेळी तुमच्या हस्ते पूजा मंदिराचा फलक तोडला
शासकीय पूजा ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस आपल्या लक्षात नाही आलं मंदिरात.
त्या दिवशी रात्री पूजा होती ते तेव्हा बघण्यात आलेलं नव्हते.
गेला, तर सदर व्यक्ती जी कोण आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतोय का?
चौकशीच्या अंती जे संबंधित कार्य आहे त्यांची कारवाई होईल त्यांच्यावर. धन्यवाद.